नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये तळलेले पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीने ब्रेड पाव न वापरता किंवा न तळता अतिशय सोप्या पद्धतीने बनणारे वडापाव सॅंडविच नक्की बनवून पहा. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी यामध्ये ताक घेतलेला आहे, ताकाऐवजी दहीसुद्धा वापरू शकता. अर्धी वाटी पाणी घेतलं, अगदी थोडंसं यामध्ये मीठ घातलेलं आहे, अर्धा छोटा चमचा मिरीपूड घातली. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं सैलसरच हे मिश्रण आपल्याला हवं आहे. थोडं थोडं पाणी घालत सैलसर याचं बॅटर करून घ्यायचं. तर हे पहा, केकसाठी जसं बॅटर बनवतो त्या पद्धतीचं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. झाकण ठेवून हे 10 मिनिटे भिजवून घ्यायचं. कुकरचा जो स्टीलचा डबा असतो ना किंवा कोणत्याही प्रकारचा स्टीलच्या डब्याला तेल लावून घ्यायचं. 10 मिनिटामध्ये रवासुद्धा चांगला भिजला जातो, फुलला जातो. आता यामध्ये एक छोटा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घातलेला आहे. थोडंसं यावरती पाणी घेऊन हे चांगलं फेटून घ्यायचं. इनो नसेल तर बेकिंग सोडा वापरू शकता. तर हे रव्याचं बॅटर तयार आहे. ज्या डब्याला तेल लावून आपण घेतलेलं होतं त्या डब्यामध्ये हे बॅटर काढून घेतलं. हा डबा व्यवस्थित टॅप करून घ्यायचा, म्हणजे काही एअर बबल्स यामध्ये राहणार नाहीत. हे बॅटर आपण वाफवून घेणार आहे. तर त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, यावरती हा डबा ठेवला. आता याला झाकण लावून 20 मिनिटे वाफ द्यायची. या वेळेमध्ये यासाठी लागणारी भाजीसुद्धा करून घेऊयात. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतली. एक लहान आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा थोडा वेळ परतून घेतला. कांद्याचा हलकासा रंग बदलला की यामध्ये 2 ते 3 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घेतल्या. त्यासोबतच एक चमचाभर ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण घेतलं. 2 मिनिटे मंद आचेवरच हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. लसूण आणि आल्याचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला हवा. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला. पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये शिजवून किसून घेतलेले 3 बटाटे ॲड केले. या भाजीसाठी लागणारा बटाटा जास्त शिजवायचा नाही. कुकरमध्ये अगदी थोड्या पाण्यामध्ये फक्त एकच शिट्टी करून घ्यायची. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता हे पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. काही सेकंद हे परतून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि ही भाजी थंड करून घ्यायची. तर वडापाव सॅंडविच बनवण्यासाठी बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. 20 मिनिटानंतर हे बॅटरसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता केकसारखंच हे फुगलेलं आहे आणि आतूनसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. हा डबा काढून घ्यायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतरच सुरीच्या साहाय्याने याच्या कडा सैल करून घ्यायच्या आणि त्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता केकसारखंच मस्त हे जाळीदार बनलेलं आहे, मस्त स्पॉन्जी झालेलं आहे आणि आतूनसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपल्याला याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. तर एखाद्या सुरीने बरोबर मधोमध कट करून याचे 2 भाग करून घ्यायचे. एक भाग असा प्लेटवरती ठेवायचा. बटाट्याची भाजीसुद्धा आता थंड झालेली आहे. या पद्धतीने अगदी कडेपर्यंत व्यवस्थित बटाट्याची भाजी स्टफ करून घ्यायची. तर हे पहा, सगळी बटाट्याची भाजी मी लावून घेतलेली आहे. आता जो दुसरा भाग आहे ना तो याच्यावरती ठेवायचा.
ब्रेड किंवा पाव न वापरता आपलं हे वडापाव सॅंडविच बनवून तयार होणार आहे. रव्याचं बॅटर जे आपण वाफवून घेतलेलं आहे याला अगदी ब्रेडसारखीच कन्सिस्टन्सी येते. आता त्याच पॅनमध्ये चमचाभर तेल चांगलं गरम करून घेतलं. पॅनच्या कडेला सुद्धा तेल चांगलं पसरून घ्यायचं. थोडीशी तीळ ॲड केले, थोडीशी चिली फ्लेक्स सुद्धा यावरती टाकलेली आहे. आता बनवून घेतलेले जे सॅंडविच आहे ते यावरती ठेवलं. त्याला तेल आपण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, यामुळे याला रंग सुद्धा चांगला येतो आणि वरची जी बाजू आहे ना ती मस्त क्रिस्पी बनते. वरच्या बाजूला सुद्धा तूप किंवा तेल लावून घ्यायचं, थोडेसे तीळ आणि चिली फ्लेक्स टाकायची. लो टू मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटे एक बाजू चांगली भाजून घेतलेली आहे. आता या पद्धतीने एखादी प्लेट यावरती ठेवून हे पलटून घ्यायचं आणि हे पहा याला मस्त रंग आलेला आहे, मस्त ही बाजू क्रिस्पी बनलेली आहे. पुन्हा हे पॅनमध्ये असंच ठेवलं आणि दुसरी बाजू सुद्धा चांगली भाजून घ्यायची. 2 मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवरती ही बाजू सुद्धा चांगली भाजून घेतली आणि हे पहा पाव ब्रेड न वापरता न तळता वडापाव सॅंडविच बनवून तयार झालेला आहे. यामध्ये फक्त मी बटाट्याची भाजी फक्त लावून घेतलेली आहे. हवं तर भाजीवरतीच वडापावची चटणी सुद्धा थोडीशी पसरून घेऊ शकता. या पद्धतीने कट करून 4 भाग याचे करून घेतले. अतिशय सोप्या पद्धतीने हे वडापाव सॅंडविच बनवून तयार झालेलं आहे. पावसाळ्यामध्ये तळलेले पदार्थ खायचे नसतील, ब्रेड किंवा पाव सुद्धा खायचा नसेल तर या अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी हे वडापाव सॅंडविच नक्की बनवून पहा. वरची बाजू मस्त कुरकुरीत होते आणि आतून मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी हे बनलेलं आहे आणि त्यासोबत बटाट्याची भाजी, त्यामुळे चवीला जबरदस्त लागते. तर पावसाळ्यामध्ये गरमागरम ही रेसिपी नक्की बनवून पहा, घरातल्या सगळ्यांना खूपच आवडेल.